वडापावसोबतच्या आठवणी कॉलेज वेळच्या आहेत.
आधी बायकोला, होणाऱ्या बायकोला घेऊन वडापाव बऱ्याच वेळा खाल्लाय. अशा वडापावच्या गोड आठवणी खूप साऱ्या आहेत. तो आवडता पदार्थ आहे वडापाव. एकदा खायला लागलो, गरम गरम असेल तर एक दोन, एक दोन भागत नाही आमचं, किमान दोन तरी खायला लागतात, एकावर काय भागत नाही.
आपल्यापैकी अनेकांसाठी वडापाव म्हणजे फक्त पदार्थ नाहीये, त्या अनेकांसाठी भावना सुद्धा आहेत. अगदी कॉलेजच्या कट्ट्यापासून ते पावसाळ्यातील गरमागरम चहापर्यंत वडापावनं आपल्या जीवनात एक खास जागा निर्माण केली आहे. आज जागतिक वडापाव दिन आणि याच खास दिनानिमित्त आपण वडापाव प्रेमींच्या काही खास भावना जाणून घेणार आहोत.
त्यानिमित्तानं म्हणजे वडा वडा आम्ही दीपक वडा खूप वर्षापासून खातो आहे. असे बरेच वडे कोल्हापुरातले आम्ही खात असतो आणि आम्ही स्पेशली कोल्हापूरची माणसं आहे, त्यामुळे कोल्हापुरी झणझणीत वडा आम्हाला लागतो कायम. आणि वडा हे आमचं ओळख म्हटलं तरी चालेल कोल्हापूरची. त्यात जम्बो वडा, आता बॉम्बे वडा सिस्टीम आले, पण आम्ही बॉम्बे वडा फारसा खात नाही, पण वडापाव आम्ही जरूर खातो. आणि आमचा तो आवडता पदार्थ आहे वडापाव. एकदा खायला लागलो, गरम गरम असेल तर एक दोन, एक दोन भागत नाही आमचं, किमान दोन तरी खायला लागतात, एकावर काय भागत नाही. असा आमचा कोल्हापूरचा वडा एकदम छान आहे. वडापावसोबतच्या आठवणी म्हणजे बऱ्याचदा पावसात भिजलो की वडा खायला आवडतो साधारणतः. आणि ज्या वेळेला लग्नाच्या आधी बायकोला, होणाऱ्या बायकोला घेऊन वडापाव बऱ्याच वेळा खाल्ला आहे. अशा वडापावच्या गोड आठवणी खूप साऱ्या आहेत. आणि बाहेरून कोण आलं कोल्हापूरमध्ये तर आम्ही त्यांना खास आमच्या पाहुण्यांना पुणे मुंबईच्या वडापाव खायलाच घेऊन येतो खास. ह्या खास आठवणी असतात, वडापाव कधी खायला घालेन त्यांना, ह्याच आठवणी. वडापाव प्रेमींना ह्याच शुभेच्छा की खाला तर गरम गरम वडा खावा असं मी म्हणेन खास. Thank you.
Vada pav maharashtra त बऱ्याच ठिकाणी बनवला जातो, पण कोल्हापुरात जो वडा बनवला जातो लज्जतदार आणि टेस्टी, ते maharashtra त कुठंच नाही बनत. त्याच्यासाठी जो वेगळा लागणारा कष्ट, त्यासाठी वेळ द्यावा लागतो, बराच वेळ लागतो त्याला शिजवायला. बाकीच्या ठिकाणी कसं 5 मिनिटात 2 मिनिटात देऊन टाकतात. कोल्हापुरात तसं नाही, वेटिंगला उभं राहायचं, 15 मिनटं उभं राहायचं, पूर्ण शिजल्यानंतर असा मस्त वडा झाला तरच खायला यायचा. आणि सोबत मिरची, कोल्हापूरची मिरची झणझणीत. वडापावसोबतच्या आठवणी कॉलेज वेळच्या आहेत. <laughs>
मला वडापाव खूप आवडतो आणि कोल्हापुरामध्ये जो जसा वडापाव मिळतो इतर ठिकाणी कुठेही मिळत नाही.
सर्व वडापाव प्रेमींना आज वडापाव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
मध्ये आणि कोल्हापूरची खासियत म्हटलं की बाबा हा खरा म्हणजे सर्वोत्कृष्ट वडा ठरलेला आहे. आणि आज जागतिक वडा विशेष दिनानिमित्त म्हणजे आम्ही आमच्या दुकानासाठी खास म्हणजे सजावट करून हार वगैरे घालून असं दुकानासुद्धा आम्ही स्वागत केलेलं आहे चांगल्या प्रकारे.
वडापाव दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अगदी कमी याच्यामध्ये पोट भरण्याचं साधन म्हणजे वडापाव. अगदी 3 आणि 4 रुपये असल्यापासून आम्ही इथं खायला वडा खात आहे. कोल्हापूरची शान म्हणजे मोठा वडा. आता त्याच्यामध्ये बदल होत चाललेले आहेत आणि एक छोटा वडा आणून पाववडा, bombay vada म्हणून सुरू झालेला आहे. परंतु कोल्हापूरची शान म्हणजे मोठा वडा आणि पाव. पुन्हा एकदा सर्व लोकांना वडापाव दिनाच्या शुभेच्छा.
वडापावबद्दल भावना अनेक, पण प्रेम मात्र एकच. कॉलेजचा कट्टा असो, ऑफिसचा ब्रेक असो किंवा संध्याकाळची छोटीशी भूक असो, वडापाव नेहमीच आपल्यासोबत असतो. म्हणूनच जागतिक वडापाव दिनानिमित्त आपल्या या आवडत्या पदार्थाचं सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. तरुण भारतकडून तुम्हा सर्वांना वडापाव दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. कॅमेरामॅन साजिद पिरजादेसोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat Kolhapur.